मालवणच्या राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मालवणात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचे लोकार्पण करण्यात आले होते. मात्र कोट्यावधींचा खर्च करून हा पुतळा एका वर्षाच्या आतच कोसळला असून सर्वत्र शिवप्रेमी नाराजी व्यक्त करत आहेत. मालवण किल्ल्यावर उभारलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बदलण्याची मागणी संभाजीराजे छत्रपती यांनी आठ महिने आधीच केली होती. मात्र त्यावर काहीच कारवाई करण्यात आली नव्हती. पुतळा कोसळल्यामुळे संभाजीराजांनी संताप व्यक्त केला आहे. खरं तर नौदलासारख्या प्रख्यात आस्थापनेने केलेले काम हे चिरंतन व्हायला पाहिजे, इतकं ते मजबूत आणि सुंदर असायला हवं होतं. भारताचे पंतप्रधान जर एखाद्या गोष्टीचे उद्घाटन करत असतील तर ती आंतरराष्ट्रीय बातमी होत असते, तर त्याच्या मजबूतीकडे गांभीर्याने लक्ष दिले पाहिजे की नाही. शिवछत्रपतींचे स्मारक हे घाई गडबडीत तयार करून शिवाजी महाराजांच्या नावाचा वापर निवडणुकांसाठी करायचा होता, पण हे करत असताना या पुतळ्याच्या सौंदर्य आणि मजबूतीकरण याकडे दुर्लक्ष झालं. पंतप्रधानांनी उद्घाटन करण्यासाठी घाई गडबडीत उभारलेला पुतळा कोसळला. ज्या कंत्राटदाराने पुतळा उभारला त्यावर कारवाई करण्याची मागणी खासदार सुप्रिया सुळे यांनी केली. तसेच दुसरीकडे यावरून राजकारणही सुरू झालं. पुतळा कोसळणं हा राजकीय कट असल्याचं वक्तव्य भाजपा नेत्यांनी केला. मग नक्की यास जबाबदार कोण असा प्रश्न उभा राहतो.
तहसीलदार आणि हे आले, आता घटना घडली आहे, आता जिल्हा प्रशासनाचे सगळे महत्त्वाचे अधिकारी आले पाहिजे, ते येतील, परंतु प्र प्रशासनाने या गोष्टीचा गांभीर्याने दखल घेतली पाहिजे असं आमची विनंती आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा Aapla Maharashtra Digital.